मन हेलावून टाकणारी एक दुर्घटना. आष्टा वडगाव रस्त्यावर काल रात्री दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला असून या अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत. या घटनेमुळे आष्टा शहरावर शोककळा पसरली आहे. घटनेतील मृत तरुणांची नावे आहेत ओम धर्मेंद्र शेडबाळे, वर वय वर्ष बावीस, रहिवासी डांगे गल्ली आष्टा आणि संदीप बाजीराव पाटील, वय वर्ष सत्तावीस, रहिवासी बावची रोड आष्टा. वडगाव येथील एका फायनान्स कंपनीत काम करणारा ओम शेडबाळे हा वडगावहून आपल्या घरी परतत असताना आष्ट्याकडून बागणीकडे जाणाऱ्या स्प्लेंडर दुचाकीची त्याच्या गाडीला समोरासमोर भीषण धडक झाली. धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की दोन्ही गाड्यांचा चुराडा झाला आणि तिन्ही तरुण रस्त्यावर फेकले गेले. ओम शेडबाळे याचा जागीच मृत्यू झाला तर संदीप पाटील याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. स्वप्नील नावाचा तरुण सध्या गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना कोल्हापूर येथे हलवण्यात आले. मृत्यू झालेले दोन्ही तरुण हे त्यांच्या कुटुंबाचे एकुलते एक आधार होते. ओम शेडबाळे अविवाहित होता तर संदीप पाटील याच्या मागे पत्नी, दोन लहान मुले आणि आई वडील असा मोठा परिवार आहे. या दोघांच्या अकस्मात निधनामुळे संपूर्ण आष्टा शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तरुण वयात जीवन संपल्याने समाजमन विषण्ण झाले आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला देखील विसरू नका.